मानवंदना प्रमुख अतिथींना दिली जाते. या ठिकाणी स्वराज्याची चौथी राजधानी असणारी सातारा, कृष्णा वेण्णेच्या संगमावर वसलेले गाव, पहिल्यांदाच या स्वराज्याची राजधानी डोंगरावरून जमिनीवर आली आणि त्याच राजधानीच्या शहरात
Late Narayan Manda Chhabra military gate 135 gate पर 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 आपके के लिए हाजिर है।
Welcome from the bottom of retraining and training many years. Every year, they can which is being led by Rishikesh Koli, marching right from the main stage, giving salute to the honorable guest of the morning. Company number 1 being led by Vaishnavi Desai with 6 different groups. Company number 2 being led by Ashish Shinde. The students of standard 11th and 12th are the major part.
NB Chhabra military high school Raigaon Satara यांच्या मार्फत सलामी दिली जाते प्रमुख अतिथींना.
Company number 3, total 127 cadets of military school have been participated in this. ये सुवर्ण अवसर हमें हरिभाऊ साहेब बच्चन जी कुछ पंक्तियां याद दिलाता है.
150 विद्यार्थ्यांचा हा चमू, सुंदर असं संचलन, सलामी.
खाना लेकर जब चलती दीवारों पर 100 बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न कर.
सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी
आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मुट्ठियां सिंधु में गोताखोर लगाकर जा जाकर खाली हाथ लौटा.
पुणे जिल्ह्याचा हा संघ.
मिटते नहीं सहज मोती गहरे पानी में, बढ़ता दुगना उत्साह इसी है रानी. मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. With this beautiful inspiration, all the troops of Chavda Military School have given their salute to the honorable guests marching ahead from the main gate.
पांढऱ्या रंगाच्या ड्रेसमध्ये असणारा सांगली जिल्ह्याचा हा संघ मानवंदना देतोय आजच्या प्रमुख अतिथींना.
People from different states, different districts,
अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे या संघामध्ये दोन राष्ट्रीय खेळाडू देखील आहेत, नरेश खोत आणि श्री शहाजी पाटील, राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व केलेले हे खेळाडू. कोल्हापूर जिल्ह्याचा संघ संचलनामध्ये सामील असलेला
band being led by Honorable Mugani sir.
तांबड्या रंगामध्ये
Military special band we say.
Chavda हायस्कूलचा हा स्पेशल मिलिटरी बँड, 150 जणांचा हा चमू आणि त्याच्या पाठोपाठ सर्व जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करणारे जिल्ह्यांचे संघ, आयोजक साताऱ्याचा संघ.
All the players from different districts like Kolhapur, Sangli, Satara, Solapur, Pune, showing their culture with the bullock cart, nicely decorated, showing up the culture, being the team like farmers, you can see them marching from the stage now.
शेतकरी सर्जा राजाची ही जोड,
In Marathi like Salva.
तळपता सूर्य डोक्यावर घेऊन देवताना कंडा भाकरीचा ऊन, तापलेल्या मातीला घामाने भिजवून पीक निर्माण करतो तो शेतकरी.
Really pleasure to watch all these people.
शेतकरी, कुशल कामगार, महिला सबलीकरण, सैनिक या थीमवर असणाऱ्या क्रीडा स्पर्धांचा हा उद्घाटन सोहळा. संचलन होते शेतकरी ग्रुपचं. शरीरात असे काहीतरी जे शरीरात ऊर्जा निर्माण करी, सगळे त्याला अन्नधान्य म्हणतात. ऊर्जा तीच निर्माण करी शेतकरी.
Represent of the Skill India, we do have the people in the white helmet.
आणि या शेतकऱ्याचं देशाशी नातं जोडणारा हा कुशल कारागीर. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे, कधी फाटका बाहेर आहे तर कधी फाटका आत आहे. कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारं स्वतःनो थोडासा गुणाचा भार आहे.
Since last year, we have been observing the theme
एकटाच आलो नाही, तुफानाची ही सुरुवात आहे. एकटाच आलो नाही, युगाची ही साथ आहे.
world,
सावध असा तुफानाची ही सुरुवात आहे.
presenting women empowerment.
Cladded in beautiful saris with
सावित्रीची लेक महिला सबलीकरणासाठी हातात बॅनर्स घेऊन संचलन करताना, नको अडकवू स्वतःला त्या विशेषणात तू, झाशीच्या राणीची शक्ती तू, मीराबाईची भक्ती तू, घराघरातील मुक्ताबाई तू, वात्सल्याची सिंधुताई तू, ओठावरची जना तू, बहिणाबाईच्या मनात तू, शांताबाईच्या हृदयात तू. आणि यानंतर आयोजक असणारे सातारा संघ, सर्व साताऱ्याचे आयोजक, सोलापूरची चादर, पुण्याचा आबर, सांगलीची भेळ, कोल्हापूरचा रस्सा तांबडा, सगळ्यात उठून दिसतो आमचा सातारचा गडी बांगडा. वुमन ऑफ नवभारत हा पुरस्कार नुकताच त्यांना जाहीर झालेला आहे. मी विनंती करतो माननीय श्री घुमे साहेब आजच्या कार्यक्रमाचे माननीय सहसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय पुणे यांच्या मार्फत होत आहे. माननीय श्री पंकज देशमुख साहेब, पोलीस अधीक्षक सातारा, पोलीस दलाचे ब्रीदवाक्य मात्र सोबतच साऊंड माइंड किंवा साऊंड बॉडी या उक्तीप्रमाणे सशक्त भारत घडवण्यासाठी समाजाचे अध्यक्ष माननीय श्री घुमे साहेब, माननीय श्री अमोल गडीकर साहेब यांचं स्वागत करायचं आहे. माननीय श्री शंकर गोरे सर. खरं तर पांढरा, केशरी आणि हिरवा अशा तिरंग्यामधील तिरंगा होते, परंतु हिरव्या रंगानं लवकरच आपली साथ सोडली. या मैदानावर उपस्थित असणाऱ्या तरुणांच्या चेहऱ्यावरील हिरवळ, आसमान से ऊपर एक उड़ान की ख्वाहिश है, जहां स्वप्नाला एक उंच उडान प्राप्त करून देणारे हे फुगे आकाशामध्ये भरारी घेत आहेत. यानंतर
सातारा, माननीय श्री धनाजी शिंदे साहेब, जिल्हा कोषागार अधिकारी सातारा, माननीय श्री युवराजजी पाटील साहेब जी मनपूर्वक हार्दिक स्वागत. तसंच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर या जिल्हा स्पर्धेत भाग घेतलेले सर्व खेळाडू.
आजच्या ह्या कौशल्य विकास व उद्योजकता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या विभागीय स्तरावरच्या ह्या क्रीडा स्पर्धांना उपस्थित राहताना मनापासून आनंद होतो आहे. तो ह्याकरता की क्रीडेची जी भावना आहे ती आपणा सर्वांमध्ये एक सांघिक भावनेचं निर्माण करते. आपण व्यस्त कार्यक्रमामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये खेळाकडे दुर्लक्ष करतो, परंतु ह्या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं, ह्या अशा सांघिक क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं आपल्यामधली खेळभावना ही जोपासायला भरपूर वाव आहे. त्यासोबतच ह्या विभागातल्या सर्व जिल्ह्यांना आपण इथे एकत्रित बोलवलं आहे, त्यांना त्यांची सरबराई करण्याकरता, त्यांना होस्ट करण्याकरता जिल्हा प्रशासनाचा एक भाग म्हणून मला निश्चितपणे आनंद होतो आहे. आपली कुठलीही काही समस्या असेल, आपल्या मोठ्या प्रमाणावर खेळाडू आपण इथे आणलेले आहेत, तर त्यांच्या संबंधाने काहीही अडचण असेल तर बिनदिक्कतपणे आपण आमच्यापर्यंत या. आणि ही स्पर्धा अशीच चांगली चालत राहो, ह्यातून चांगले खेळाडू घडावेत, उद्याचे हे नागरिक घडावेत, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय द्वारा आयोजित पुणे विभागीय क्रीडा स्पर्धा 2019मध्ये मी ह्या विभागाचे कडून जे ITIचे सगळे स्टुडंट्स आलेले आहे, पार्टिसिपेंट्स, त्यांच्या सगळ्यांच्या मनापूर्वक स्वागत करते सगळ्यात अगोदर आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. खेळ भावनाने आपण सगळे इथे आलेले आहे, आपण खेळणार आहेत, तर निश्चयही आपल्याला विजय मिळावा याबाबत मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले श्री राजेंद्र घुमे साहेब, सहसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभाग, आमचे जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुखजी आणि माझे सगळे सहकारी इथे जे जिल्हा प्रशासनचे आलेले आहे आणि धुमाळ जे आमचे जिल्ह्याचे प्रशिक्षण अधिकारी आहेत, तर ह्यांच्या सगळ्यांच्या मी एक आपल्या घुमे साहेब आणि धुमाल आपल्या सगळ्यांचे मी इतका सुंदर प्रोग्राम आयोजित करण्याबाबत आपल्याला खूप कौतुक करते. खूप खरा खूप सुंदर प्रोग्राम आपले मार्गदर्शनाखाली होत आहे आणि सचिनने खूप मेहनत घेतलेली आहे, तर हे एकदम समोर दिसत आहेत. आणि तसेच मी विशेष रूपाने आज जे अभिनंदन करू इच्छिते ते जे पद संचालन, जे परेड संचालन झालेले आहे, अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट आणि मला एकदम प्रोफेशनल परेड होत आहे असा दिसला. तर मुलांनो, तुम्ही खूप छान केलेले आहे. I am really proud of you. आणि तसेच हे जे मुलांनी इतका सुंदर बँड केलेले आहे आणि इतके छोटे छोटे मुलं आहे पण इतका सुंदर संगीत ध्वनी काढलेले आहे ते तुम्ही, तर तुमच्यासुद्धा खूप कौतुक, अभिनंदन. आणि विशेष रूपाने जे थीम ह्याच्या ठेवलेले आहे, शेतकरी, कामगार आणि महिला सशक्तीकरण, ते निश्चितच एक खूप सुंदर थीम आहे. आणि आमचे हे तिन्ही वर्ग असे आहे ज्यांचे आधारावर पूर्ण जगत जीत आहेत.
जीवित आहेत, त्यांच्या आधारावरच सगळे पुढे जात आहेत आणि त्यांनाच आम्ही काय इम्पॉर्टन्स देत नाही आहे. तर आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना समोर ठेवलेले आहे तुमचे नजरेस आणि त्यांना एक फोकल पॉईंटमध्ये आणलेले आहे, त्याबद्दल सुद्धा मी आयोजकांच्या मनपूर्वक अभिनंदन करते. आणि इतकी मोठी संख्यामध्ये महिलांना बघून मला खूप आनंद झालेले आहे. जरी तुम्ही साडी घालून इथे आलेले आहे, पण आता तुम्हाला स्पोर्ट्समध्ये दाखवायचे आहे की तुम्ही कोणाशी कमी नाही आणि खूप चांगला तुम्हाला करायचे आहे. तर हे आमची पारंपरिक वेशभूषा आहे, पण हे आम्हाला कुठलेही कामामध्ये बाधा निर्माण करू शकत नाही. हे आम्हाला सगळ्यांना दाखवायची आहे. मी इथे सगळ्यांना जे इथे उपस्थित झालेले आहे परत त्यांचं खूप स्वागत करते, त्यांचं कौतुक करते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. हा प्रोग्राममध्ये तुम्ही आलेले आहे, पार्टिसिपेट झालेले आहे, हेच तुमची जीत आहे. इतका मोठा एक्सपोजर सगळ्यांना मिळत नाही आहे. तुम्ही सिलेक्ट होऊन होऊन इतकंपर्यंत आलेले आहे. एक विभागीय लेवलचे एक्सपोजर तुम्हाला स्पोर्ट्सच्या मिळत आहे, खूप मोठी बाब आहे. आणि आपण हे चांगला स्पोर्ट्स जे आहे, जसं आता SP साहेब म्हणालेले आहे की हे सगळ्यांसाठी मोटिवेशनल राहणार आहे आणि फिजिकल फिटनेसबाबत सुद्धा एक संदेश सगळ्यांना देण्यामध्ये हे खूप प्रभावी राहणार आहे. तर मी परत आयोजकांना आणि इथे उपस्थित झालेले पार्टिसिपेंट्स यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.